नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. Halad rusli kunku hasal मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, भक्ती आता इथे जाब विचारते कृष्णाला, तुझं आणि दुष्यंतचं नक्की रात्री काय काय झालं, व्यवस्थित सगळं तुमचं सुखाचा संसार झाला की नाही? कृष्णा सांगू लागते की तू मला काल जे जे सांगितलं त्याच्यासारखं काहीही घडलेलं नाही. मला माझ्या नवऱ्याने इथे फक्त लग्न केलं आहे आणि ठेवायचं म्हणून ठेवलं आहे. आता ते माझ्याशी कसल्याही प्रकारचं नातं ठेवू शकणार नाही. त्यांनी मला जरा स्पष्टच सांगितलं की मी तुझ्यावर प्रेम करू शकणार नाही. गावाच्या इच्छेखातर तुझ्याशी लग्न तर केलं आणि आईने दिलेला शब्द पाळण्यासाठी मी हे केलं, पण मी तुझ्याशी लग्न करू शक लग्न करूनही प्रेम करू शकणार नाही. आपल्यात सुखी संसार होईल पण मी तुला सुख देऊ शकणार नाही, हे मात्र सत्य, असं सगळं स्पष्ट त्याने सांगितलेलं आहे. आणि आता आमच्या दोघांमध्ये हे जे काही नातं आहे ते असंच राहणार आहे असंही त्याने स्पष्ट केले. हे सगळं इथे मैनावती कान देऊन ऐकत असते. तिला फार आनंद होतो ह्या दोघांमध्ये काहीही झालेलं नाही ऐकल्यानंतर. इथे मात्र स्वतःच्याच नशिबाला दोष देत इथे कृष्णा रडू लागते की माझं नशीबच खराब आहे, मी जिथे जाते तिथे पांढऱ्या पायाचीच असेल, म्हणूनच मला माझ्या आईबापाने जन्मदात्या सोडून दिलं आणि भैरू बाबाच्या घरी जर गेले तर तिथेही मला कधीच प्रेम मिळालं नाही, माझ्यामुळे ते हे जग सोडून गेले. आता हे जे मला लोक म्हणत होते पांढऱ्या पायाची, त्याचा अर्थ मला कळायला लागला आहे. मला माझ्या नशिबात कोणतंच सुख नाही हे आता समजलं आहे, असं इथे कृष्ण ज्यावेळेला बोलते त्यावेळी त्यावेळी भक्ती तिच्यावरती रागवते आणि तू जे हे काय विचार करते हा सगळा विचार बंद कर. तुझं आणि त्यांचं लग्न विधिलिखित होतं, त्याच्यामुळेच ते घडलं आणि देवानेच तुमची जोडी बनवली आहे, त्यांच्यामुळेच तर तुम्ही इथे दोघंजणं आहात आणि याच्यापुढेही मार्ग निघेल. फक्त आता संयमाने वागायचं आणि आपलं जे काही प्रेम आहे ते आपल्याला असं मिळत नसलं तर आपण ते हक्काने मागायचं. ही आता गोष्ट इथे कृष्ण कृष्णाला भक्ती करायला लावत आहे आणि भक्तीला ती समजावूनही सांगत असते. इथे मात्र आता दुष्यंतची तयारी चालू असते. त्यांनी मेल वगैरे सगळं काही पाठवलेलं असतं. जॉबला तो आता रुजू होणार, त्याच्यासाठी तो आजच निघतोय, उद्यापासून जॉबला येतोय असं फोन करून सांगत असतो. त्याची नवीन नवीन ठिकाणचा जॉब, त्यामुळे त्याला फार आनंद असतो. त्याच वेळेला तिथे त्याचे वडील त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करण्यासाठी गेलेले असतात की तुझं नवीनच लग्न झाले, आता तू तुझ्या होणाऱ्या बायकोला सोडून का जात आहेस आणि तिची जबाबदारी घेतलीस ना तू, मग का सोडून चालला आहे असं म्हणत इथे त्याचे वडील त्याला जाब विचारू लागतात. त्यावेळेला तो म्हणतो तुम्ही माझे कोणीही नाही, मला मला काही प्रश्न विचारण्याचा अधिकारही तुम्हाला नाही. तर ते म्हणत असतात माझंही हीच परिस्थिती होती ज्यावेळेला माझं लग्न झालं आणि आत्ता तुझी हीच परीक्ष परिस्थिती आहे. आपण दोघंही एकमेकांसमोर आरशात पाहिल्यासारखं आता मला वाटते. माझं जे तरुणपण होतं ना ते तू आता मला दिसतोय, त्यावेळेला माझी आणि तुमची तुलना करायची नाही असं दुष्यंत त्याच्या वडिलांना बजावून सांगतो. आणि हे बोलत असताना इथे ते ती त्याचे वडील त्याला सांगू लागतात की तू आणि मी आत्ता ह्या परिस्थितीत आहोत ना, फक्त बळजबरीचं लग्न तशीच परिस्थिती आहे, पण मी इतके वर्ष सांभाळून घेतलं, संसार केला, इथे राहिलोच ना. दुष्यंत मात्र त्याला ह्या गोष्टीपासून लांब राहा, माझ्यासमोर काहीही बोलू नका माझ्या आईविषयी असं म्हणत त्याला बाहेर काढून देतो. इथे बाळजाबाई हिशोब करत असते, खूप जास्त खर्च दिसत आहे, एवढे खर्च कसे झाले, कुठे झाले म्हणून जाब विचारत असताना मध्ये मध्ये मैनावती ओरडत ओरडत येते आणि मैनावतीला इथे तुम्ही शांत राहा, मी इथे हिशोब करतोय, मध्येच काय आरडाओरडा सुरू केला आहे असं म्हणू लागतात. त्यावेळेला मैनावती म्हणते माझ्याकडे गुड न्यूज आहे, माझी गुड न्यूज ऐका, खूप महत्त्वाची आहे. बाळजाबाई म्हणत असते मला गुड न्यूज ऐकण्यात आता इंटरेस्ट नाही, आता आज माझा महत्त्वाचा हिशोब चालू आहे. आणि तिला बाहेर जायला सांगतात, पण ती म्हणते नाही, माझ्याकडची न्यूज तुम्ही जर ऐकली तर तुम्हाला कळेल मी किती महत्त्वाची न्यूज घेऊन आली आणि मी तुम्हाला सांगितले नाही म्हणून तुम्ही माझ्यावर नंतर रागवाल, त्यापेक्षा मी न्यूज सांगूनच जाते इथनं बाहेर. मग ती सांगू लागते की मी किचनच्या बाहेर उभी होते, मला त्या दोघी बहिणींचं बोलणं कानावर पडलं. तिथे कृष्णा रड रड रडत होती बिचारी, तिचं रडगाणं पाहून मलाही रडायला येत होतं. आणि दुष्यंतने तिला रात्री सांगितलं आहे की मी फक्त तुझ्याशी गावाच्या आणि आईच्या इच्छेखातर लग्न केले, मी तुझ्यावर प्रेम करू शकणार नाही, आपल्या दोघांमध्ये हे एवढं अंतर हे कायम राहणार असं म्हणत ती तिथे सांगत असते. इथे एक मात्र कृष्णाची बहीण तिला सांगते की समजावून तुझा हक्क आहे नवऱ्याशी, आता तू बोल, त्याला सांग की मला तुझ्यासोबत घेऊन चल, मी तुझ्यासोबत जिथे तू ठेवशील तिथे राहील आणि असा सहजासहजी तुझा अधिकार सोडू नको असं म्हणत तिला समजावून सांगितलेलं असतं. मग ती हिंमत करून ती दुष्यंतकडे रूममध्ये जाते. दुष्यंत त्याला तिला पाहतो. मग ती दुष्यंतकडे रागारागाने पाहते, स्वतःची मग पेटी घेऊन येते आणि त्याच्यासमोर ठेवते. तो तिच्याकडे पाहत असतो ही काय करते म्हणून. मग ती तिची बॅग आणते, पेटीतलं सगळ्या साड्या सगळं काही ती काढून त्या पिशवीमध्ये भरू लागते. मग दुष्यंत तिला जाब विचारू लागतो, तुझं हे काय प्रकार चाललाय, कुठे चाललीस तू? तर ती सांगते तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही चाललायत ना, मीच तिकडे जाणार. आणि तेव्हा तो म्हणतो मी तुला नाही नेऊ शकणार, मी एकटाच चाललो आहे शहरामध्ये, मला ना एकच गोष्ट वे वारंवार वेळोवेळी सांगायला लावू नको, मी काही एकच गोष्ट तुला दोन दोन चार वेळा सांगणार नाही, मला अजिबात तुझ्याशी भांडण्यात इच्छा नाही, वाद तर अजिबात घालू नको. इथे दु दुष्यंतला आठवण करून देते कृष्णा की तू मला वचन दिलं होतं मी तुला कधी अंतर देणार नाही, तुला कायम सोबत देईल, तुझी साथ कधी सोडणार नाही. मग आता तुम्ही करताय काय हे, मला इथे एकटीला सोडून तुम्ही शहरात निघून चाललात ना, मला काही एक माहीत नाही, तुम्ही दिलेलं वचन तुम्ही पाळायचं आहे, तुम्ही जिथे जाल तिथे मीही येईल असं म्हणत ती त्याच्याशी वाद घालते आणि तिची पिशवी भरते. मग दुष्यंत तिला सांगतो नाही नेऊ शकत तुला मी, तुला समजत का नाही आहे? आणि तिला तो आरशासमोर उभा नेऊन करतो आणि म्हणतो शहरातले लोक फार विचित्र वेगळे असतात आणि तू एकदम गावातली साधारण व्यक्ती आहेत आणि तू त्या शहरामध्ये हरवून जाशील, तुला गुदमरल्यावानी होईल. माझं ठीक आहे, मी तिथे रमलोय, पण तू नाही रमू शकणार, तू एकदम गावंढळ आहेस.
खेड्यातली आहेस, तुला नाही उमजणार तिकडे कसं राहायचं कसं राहायचं नाही, काय करायचं. तर ती म्हणते नक्की काय करायचं, तेही अन्न खाते मीही अन्न खाते, इथे पाऊस पडतो तिथे पाऊस पडतो, सगळंच तर सेम आहे, मग गावंढळपणा म्हणजे काय असतो असं म्हणत ती तिथे जाब विचारते. दुष्यंत आता इतका संतापतो तिच्यावरती आणि तिला सांगतो, हे बघ मला तू एकच गोष्ट वेळोवेळी सांगायला लावू नको, मी तुला माझ्यासोबत शहरात नेऊ शकणार नाही आणि माझं ठरलंय मी एकटाच शहरामध्ये जाणार. आणि तू तर म्हणत होती तुला तुझ्या आईची काळजी घ्यायची, बहिणीची काळजी घ्यायची, बाबांचं शेत राब राब राबवायचं, मग तू तुझं वचन सोडून कुठे निघाली आहेस माझ्यासोबत कायमची शहरामध्ये? तू तुझं वचन विसरलीस का? मला तर खूप आठवण करून देते. आणि त्यावेळेला ती म्हणते मला सगळं लक्षात आहे, मग तुम्ही इथेच राहा, इथून कुठे जाऊ नका. तर तो म्हणतो ते शक्य नाही, मी शहरात जाणार आणि तुला इथेच राहावं लागेल असं म्हणत तिथे दोघांमध्ये पुन्हा एकदा वाद सुरू होतो आणि त्या वादाचं रूपांतर आता दुष्यंतच्या स्वरूपाने खूपच भयंकर होतो. तो इतका तिच्यावर रागवतो आणि सांगतो गावंढळपणा माझ्यासमोर करायचं नाही, माझं ठरलं मी एकटाच जाणार, तुला नेणार नाही म्हणजे नाही, त्यामुळे माझ्याशी वाद घालायचा नाही, इथे तुला राहायला भेटते ते तर राहू शकतेस तू, असं म्हणत तो बाथरूममध्ये निघून जातो. इकडे आपली कृष्णा रूमच्या बाहेर आलेली असते आणि ओरंड्यामध्ये चालत असताना तिला पाठीमागून दुष्यंतचे बाबा हाक मारतात आणि तिला थांबवतात आणि ती तिचा कानोसा घेत ती उभी होते. त्यांना सगळं माहिती असतं. ते तिला सांगू लागतात की तू जो वाद घालत होती ना तो चुकीचा होता आणि तुला माहिती नसेल तर सांगतो मी, दुष्यंत लहानपणापासून फार जिद्दी हट्टी आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यासमोर हट्ट केला की तो आणखी उलटं करतो. त्यापेक्षा ना आपण थोडंसं संयम घ्यायचा, धीराने वागायचं. लग्न म्हणजे संयम, धीर, त्याच्यामुळे तू धीराने वाग. तिला समजवतात तू आत्ता जितकं जबरदस्तीने त्याला मला घेऊन चल म्हणशील तर तो तितक्या जब वेळा नाही म्हणणार. तर तू त्याला एकदम मन मोकळेपणाने जा सांग आणि त्यामुळे त्याला त्याची झालेली चूक कळेल आणि मग तो सुधारण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. तो निष्ठुर आहे का? नाही. कठोर पण नाही. आत्ता बाहेर दिसतोय कठोर, पण त्याचं मन खूप साधं भोळं आहे. एखाद्याचं दुःख तो पाहूच शकत नाही अशी त्याची परिस्थिती आहे आणि तो खूप मनाने चांगला आहे. फक्त आता आपण त्याला वेळ द्यायला हवा. आपण जर त्याच्याशी वाद घातला आणि हट्ट केला तर तो आपल्यापेक्षा दुप्पट हट्टीपणा करतो. त्यापेक्षा थोडा वेळ जाऊ दे, धीराने वाग, त्याला त्याच्या मनासारखं करू दे, मग त्याला त्याची चूक कम कळेल. आणि देवाने तुमची दोघांची जोडी अशीच तर नाही ना बनवलेली, काहीतरी ती त्याच्या मनात असेल म्हणूनच ना. तर ती ते क्षण आठवते जेव्हा तिला लग्न करायचं नव्हतं आणि ती देवाला सांगत होती की आमचं लग्न होऊ देऊ नको. जेव्हा ती नारळ फोडते त्या नारळात पाणी निघतं आणि मा त्या त्याची हळद लागली त्याच्याशीच लग्न होतं. हा तर निव्वळ योगायोग नसणार ना, असा आता इथे कृष्णा विचार करू लागते. बाळजाबाईंना आता इथे मैनावती विचारते, नक्की तुम्ही पुढे काय विचार केला आहे, काय प्लॅन आहे तुमचा? तर ती म्हणते माझा प्लॅन खूप आधी ठरला आहे. जेव्हा त्या तिला उजळून इथे आणलं ना कृष्णाला, तेव्हाच्या आधीपासून मी प्लॅन बनवला आहे. आता ती ब्याद आपल्या घरातनं दुष्यंत गेल्या गेल्या तिच्या घरी पाठवायची. इथे आता बाळजाबाईचा नवीन प्लॅन सुरू होत आहे, कृष्णाला तिच्या आईच्या घरी पुन्हा एकदा काढून द्यायचा, कारण दुष्यंत असताना ती हे करू शकणार नाही आणि दुष्यंत नसला तर ते ते करायला तिला अगदी सोपं जाईल.
आता ती खूप आनंदी असते आणि त्या आनंदावरती आता विरजण आढळराव पाटील टाकणार हे तिला माहीतच नाही. आढळराव पाटील मात्र आता इथे सुनाला तुझ्या निर्णयावर अढळ राहा, असं संयमाने वाग, कोणी काही सांगितलं तर घाबरू नकोस, इथेच राहायचं आहे असा विचार कर, कोणी जा म्हटलं तरी कुठे जायचं नाही, इथेच राहायचं. आता एक दिवस असं येईल की दुष्यंतला त्याची चूक कळेल, त्याला त्याच्या बायकोसोबत राहावं लागते लागेल, मग तो पुन्हा शहरातनं तुझ्याकडे वापस येऊ शकतो. त्यामुळे तुझे प्रयत्न तू सोडू नको. आणि हो, देवाचा तुझ्यावर प्रचंड आशीर्वाद आहे, देव तुझ्यावर किती कृपा करतो मला माहिती आहे. आणि तू वाळवंटातही हात फिरवला तर तिथे हिरवळ आणू शकते, ही गोष्ट मला आणि अख्ख्या गावाला माहिती आहे, तुलाच कशी माहीत नाही गं? तू फारच हुशार मुलगी आहेस, तुला जे नाही ते जमतं आणि हेही जमेल. आणि एक काम कर, लवकरच मला थोरले सरकार म्हणणं सोडून दे, कारण तू मला माझ्या लेकीसारखी आहे, मला बाबा म्हणालीस तर खूप छान वाटेल, असं म्हणून तिला आशीर्वाद देतात आणि मायेने तिच्या डोक्यावर हात फिरवत संयमाने वाग, धीराने वाग, अजिबात खचून जाऊ नको असा कान मंत्र आता आढळरावांनी दिलेला असतो. बघता बघता कृष्णावर राग भरलेला दुष्यंत हा शहरात निघून जातो. बाळजाबाई मात्र म्हणते, माझा मुलगा फारच हट्टी, कुणाचं काही ऐकत नाही, काय करावं काही कळेना. मग ती त्याच्या मागे त्याचं फराळाचं राहून गेलेली पिशवी देण्यासाठी जाते. त्यावेळेला तो तिला म्हणतो, तू माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा रोडा आहे आणि तुझ्यामुळे माझ्या इच्छा कायम अपूर्ण राहत आहे, तुझ्यापासून दूर जाणंच याच्यातच माझं भलाई आहे, असं तो म्हणतो आणि कृष्ण त्याला मनमोकळेपणाने जा असं सांगते. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन ट्विस्टसोबत.